आंबा म्हटला की सगळ्यांचा आवडीचा फळ आणि या फळापासून बनवलेलं आम्रखंड म्हणजे पर्वणी. तर उन्हाळ्यात सगळीकडे हमखास केला जाणारा हा पदार्थ नक्की ट्राय करा. महाराष्ट्र असो वा गुजरात, दोन्हीकडेही अगदी लोकप्रिय आणि आवडीने खाल्ला जाणारं हे असं आम्रखंड. अगदी झटपट होणारं आणि चवीला तर अप्रतिम असं हे आम्रखंड एकदा नक्की ट्राय करा. घरच्या घरी ही रेसिपी अगदी सहज आणि सोपी आहे. तर सर्वात आधी ते इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर जाळी ठेवून घेतलेली आहे. त्यावर मी एक स्वच्छ कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि इथे मी पॅकेटचं दही त्यावर टाकून घेणार आहे. तुम्हाला सुट्टं दही मिळालं ते घेतलं तरीही चालेल. आता हा रुमाल मी बांधून घेणार आहे आणि या दहीमधलं जे आपलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी काढून घ्यायचं आहे. आपल्याला दही घट्टसर हवं आहे. तर आता मी यावर थोडंसं वजन ठेवून साधारण 2 ते 3 तास तरी हे दही असंच ठेवणार आहे. आता 2 ते 3 तासांनी तुम्ही बघू शकताय पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे आणि आपला हा दहीचा चक्का तयार आहे. आता हे मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. अगदी सॉफ्ट असं हे आपलं दही झालेलं आहे आणि यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे दही एकदम व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारखं असं हे दही बनवायचं आहे, त्यामुळे अशा प्रकारे मी फेटून घेणार आहे. आता फेटून झाल्यानंतर यात मी परत जाळी ठेवलेली आहे आणि इथे मी हापूस आंब्याचा जो जो रस आहे तो घेतलेला आहे. आता रस मी यात गाळून घेणार आहे, जेणेकरून त्यात जर थोडंफार काही धागे असतील आपल्या आंब्याचे ते त्यात मिक्स होणार नाही आणि वरच्यावर ते गाळणीवर अशा प्रकारे राहतील. आता रस आपला गाळून झालेला आहे. आता यात चवीनुसार पिठी साखर टाकायची आहे. आता आंबा किती गोड आहे त्यानुसार पिठी साखरचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित एकसारखं आपलं असं आम्रखंड तयार झालेलं आहे. आता हे आम्रखंड थंड करून आणि मग सर्व करायचं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी लगेच इथे सर्व केलेलं आहे आणि वरून थोडं सजावटीसाठी बदामाचे काप टाकलेले आहेत. आपलं आम्रखंड खाण्यासाठी तयार आहे. पुरी असो किंवा साधी पोळी किंवा फक्त चमच्याने देखील ही रेसिपी आवडीने खाता येईल. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ती कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.